नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आपण भविष्यातील शैक्षणिक बदलासाठी तयार आहोत का, हा आजचा कळीचा मुद्दा आहे. कारण आपलं शैक्षणिक धोरण N E P twenty twenty आपण लागू केलेलं आहे. आपली विद्यापीठे, महाविद्यालय, शाळा यांनी लवचिक धोरण स्वीकारणं आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी आणि पुन्हा शिकविण्यासाठी तयार असलं पाहिजे. आव्हानांना धैर्याने सामोरं गेलं पाहिजे. आताचा जो हा सगळा काळ आहे तो शैक्षणिक संक्रमणाचा आहे की काय, असाही प्रश्न आपल्याला पडतो. आणि अंतर्मुख होऊन आपण हा सगळा जर विचार केला, ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक शिक्षण घ्यावं कशासाठी? बी एस सी करावी तर का करावी, बी ए करावं तर का करावं, बी कॉम करावं तर का करावं? जर पुढं उदरनिर्वाहाचं काही साधन नसेल, नोकरी नसेल, माध्यमिक शाळा काढल्या, प्राथमिक काढल्या, माध्यमिक काढल्या, माध्यमिक काढल्या, उच्च माध्यमिक आणि हायर एज्युकेशन उच्च महाविद्यालय काढली, विद्यापीठं काढली, पण त्याचा उपयोग काय? यातून आपल्याला उत्पादन म्हणजे शिक्षणाचा संबंध जोपर्यंत आपण उत्पन्नाशी जोडणार नाही तोपर्यंत त्याची व्हॅल्यू समाजामध्ये राहत नाही. शिकूनही त्याला जर रोजगार उपलब्ध होत नसेल तर त्या शिक्षणाचा फायदा काय, हा प्रश्न निर्माण झाल्यामुळे पारंपरिक शिक्षण व्यवस्थांमध्ये आता अलीकडं अत्यंत संक्रमणाची अवस्था आलेली आहे. कोणीही मुलं शाळेला, महाविद्यालयाला यायला तयार नाहीत, त्यांच्या दारी जाऊन टीशी मागली तरी ते द्यायला तयार नाहीत. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये चार दशकाहून अधिक काळ घालवल्यानंतर मी नेहमीच स्वतःला विचारतो की आधी काय चुकलेलं होतं, नवीन शैक्षणिक धोरण सुरू होत असताना काय शिकावे, कसं शिकवावे आणि किती शिकावे याबद्दल अजूनही गोंधळ आहे. जागतिक स्पर्धेमध्ये इतर राष्ट्र पुढे जात असताना आपण अजूनही मागे का पडलो आहोत, आपल्यामध्ये काय कमतरता आहेत या आपण अंतर्मुख होऊन तपासणार आहोत का नाही? आपल्याकडे एक मजबूत वारसा आहे, समृद्ध संस्कृती, समृद्ध परंपरा आणि एक उत्कृष्ट संविधान आहे. तरीही आपण मजबूत बंधांनी समाजाला एकत्र बांधू शकत नाही. आपण नेहमीच वेगळे असतो, एकमेकाशी सुसंवाद साधण्यात अपयशी ठरतो. सध्या आपलं घोषवाक्य हे आहे, मी ठीक आहे, तुम्ही ठीक नाही. वास्तविक हे हे वाक्य उलटं असायला पाहिजे होतं, मी ठीक आहे, तुम्ही देखील ठीक आहात. हे वाक्य सर्वसमावेशक प्रतिबिंब करते, सर्वसमावेशकतेचं प्रतिबिंब आहे. विभाजन नाही, वाद नाही. आपल्या सभोवतालची वास्तविक परिस्थिती वेगळी आहे. आपण आत्मकेंद्रित आहोत, आपल्या विचाराची व्याप्ती संकुचित आहे, आपले प्रयत्न सोप्या मार्गावर अवलंबून असतात. आपल्यासमोर टी ट्वेंटी सामन्याचा आदर्श आहे. तरुणांमध्ये प्रतिभा, शक्ती आणि इच्छाशक्ती आहे, परंतु त्यांना कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा नको आहे. आपल्या समाजाकडून, देशाकडून आणि पालकांकडून तरुणांविषयी क्षमता, कौशल्य आणि प्रतिभेच्या आधारे काही अपेक्षा असतात. आजचे तरुण गोंधळलेले आहेत. कुठे जायचे याबद्दल अनिश्चितता आहे. काय योग्य आणि काय अयोग्य याबद्दल ते गोंधळलेले दिसतात. ते आकाशातील दिशाहीन पतंगासारखे झालेली आहेत. दिशाहीन पतंग कोणीही जाणकार उडवत नाही, कारण त्याला दिशाच नसेल तर ते फार कठीण जात असते. कारण त्याला आपण कुठले विषय घ्यावेत, आपण बारावीला कुठल्या विषयामध्ये अभ्यास केलेला आहे, पंच्याऐंशी टक्के मार्क पडले तर त्याला जर बारावीचे विषयच माहीत नसतील तर यातून आपण काय अर्थ काढावा, तो कशा पद्धतीने पास झालेला आहे. आपली शिक्षण प्रणाली केवळ सैद्धांतिक शिक्षणावर लक्ष केंद्रित करते, त्यात व्यवहारिक उपयोगिता, नैतिक मूल्य, व्यावसायिक वर्तन किंवा चारित्र्य निर्मितीवर अजिबात भर दिला जात नाही. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे जग खूप वेगाने बदलत आहे हे खरं आहे, पण अपवाद वगळता सर्व व्यावसायिक क्षेत्रात जागतिक स्पर्धा एक मोठा धोका निर्माण करते आहे. जर आपण गती ठेवू शकलो नाही, सुधारणा करू शकलो नाही तर आपण अनेक दशके मागे राहू. संगणक, इंटरनेट, सोशल मीडिया आणि मोबाईल वायरलेस कम्युनिकेशनसह डिजिटल युगाचा प्रचंड परिणाम आपण आधीच पाहिलेला आहे. आता नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि जनुकशास्त्र आदी विषय जग पूर्णपणे बदलून टाकतील. आगामी दशकामध्ये आपल्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि धार्मिक संकल्पना इत्यादीमध्ये तीनशे साठ अंशाचे परिवर्तन होणार आहे. आपण या बदलांना समर्थपणे तोंड देण्यास तयार नाही, ते व्हायला हवं असं जर वाटत असेल तर म्हणजे भविष्यात नोकऱ्या आणि सेवांचं स्वरूप खूप बदललेलं असेल. आपल्या सध्याच्या पदवी प्रमाणपत्राचे महत्त्व लवकरच कमी होईल. आपले सध्याचे अभ्यासक्रम कालांतराने कालबाह्य होतील. सध्या आपण जे शिकवतो ते आणि भविष्यातील व्यवसायासाठी आवश्यक असलेले कौशल्य यामध्ये मोठी तफावत निर्माण झालेली आपल्याला दिसते आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग उद्योगामधील बहुतेक कामे करतील, त्यामुळे ती अधिक कार्यक्षमतेने आणि अचूकपणे होतील. परिणामी आपल्याकडं वैयक्तिक उपक्रम, छंद, सृजनशील संशोधन आणि नवकल्पनांसाठी अधिक वेळ असेल. भविष्यातील तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्यासाठी आपण नवीन कौशल्य शिकणे आणि ते सतत आत्मसात करणे अतिशय आवश्यक आहे. बदल स्वीकारण्यात आपण जितके अधिक अनुकूल, तीक्ष्ण आणि हुशार असतो तितकी आपली व्यावसायिक मागणी जास्त असेल. मला माहीत नाही की मी शिकू शकत नाही असे म्हणणे आपल्याला परवडणारे नाही. मला हे माहीत नाही, मी हे करू शकत नाही, मी मागच्या असं म्हणणं आपल्याला परवडणार नाही. अशा वृत्तीमुळे आपले प्रचंड नुकसान होत आहे.
आपण आपली वृत्ती आपल्याला लवकरच मुख्य प्रवाहातून बाहेर ढकलेल. आपण या बदलांना तोंड देण्यास लवकरात लवकर तयार राहिलं पाहिजे असं मला वाटते. एकीकडं नवीन पिढी सोशल मीडियाची गुलाम बनत चाललेली आहे. त्यांनाही माहीत नाही की त्यांची गोपनीयता धोक्यात आहे. सर्व वैयक्तिक माहिती, सवयी, ठिकाणे आणि मित्र यापुढे गुप्त राहणार नाहीत. आपण ऐकले आहे की बँक खाती हॅक केली जात आहेत, परंतु आता तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन धोक्यात येत आहेत. माहिती आणि ज्ञान यांच्यातील फरक आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. पाठ्यपुस्तके, शास्त्रीय साहित्य आणि अगदी दैनंदिन वर्तमानपत्र वाचण्याची सवय पूर्णपणे नाहीशी होत चाललेली आहे. आपण याला वेळेचा अपव्यय मानायला लागलेलो आहोत. आपण आता विश्लेषणात्मक विचार करत नाही किंवा तर्क लावून विचार करत नाही. परिणामी आपली अभिव्यक्ती कमकुवत आहे आणि आपले संवाद कौशल्य, भाषा कौशल्य अत्यंत कमकुवत होत चाललेले आहे. बहुतेक पदवीधर नोकरीच्या अर्जासाठी उद्देशाचे विधान देखील तयार करू शकत नाहीत. आपल्या करिअरच्या आकांक्षा, त्यांच्या नोकरीच्या निवडीमागील कारणे आणि त्यांच्या स्वतःच्या क्षमता आणि कमतरताबद्दल त्यांना स्पष्टता नसते. ते गोंधळलेले असतात. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःबद्दल अस्पष्ट असते तेव्हा नियुक्त केलेल्या व्यक्तीने त्यांना समजून घ्यावे अशी अपेक्षा ते कशी काय करू शकतात, हा आपला प्रश्न आहे. आणि म्हणून मित्र हो, आपण हे जे भविष्य भविष्य काळासाठी आपल्या सर्वांसाठीच हा भविष्यकाळ आव्हानात्मक असेल. नोकरीच्या पर्यायाची कमतरता भासणार नाही. खरे तर विविध क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या नोकरी असतील ज्या आव्हानात्मक संधी देतील. या आव्हानांसाठी आपण स्वतःला योग्य सिद्ध करू शकतो का, हा तो खरा प्रश्न आहे. आपण निरंतर शिक्षण स्वीकारले पाहिजे. कठोर चौकटीऐवजी लवचिक मानसिकता विकसित केली पाहिजे. आपले शैक्षणिक धोरण, आपली विद्यापीठे, महाविद्यालये, शाळा यांनी लवचिक धोरण स्वीकारणं आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान शिकविण्यासाठी आणि पुन्हा ते शिकण्यासाठी तयार असलं पाहिजे. आव्हानांना धैर्याने सामोरं गेलं पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरणात केवळ वर्गखोल्यांमध्येच नव्हे तर प्रयोगशाळा आणि मूल्यांकन प्रक्रियेमध्ये देखील या पैलूवर बदल होतील, पैलूवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. व्यावहारिक ज्ञान, स्वय अध्ययन, अभ्यास, प्रकल्पाशिवाय आपले पाठ्यपुस्तक केंद्रित सैद्धांतिक अध्ययन आता कालबाह्य आहे. आपल्याला बहुविद्याशाखीय इंटरडिसिप्लिनरी अप्रोच म्हणजे बहुविद्याशाखीय दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. भविष्यातील व्यवसायांना विविध क्षेत्रामध्ये परस्पर जोडलेले ज्ञान आवश्यक आहे. उदाहरणार्थ वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी भाषा कौशल्य, संवाद कौशल्य, उपकरणशास्त्र इत्यादी शिकणे आवश्यक आहे. जातीयवाद, अनावश्यक राजकारण ह्या सगळ्या गोष्टी अधिक यांचा अतिरेक होतो आहे. वाद निर्माण करणे, गुणवत्तेला प्राधान्य न देणे, धोरणात्मक स्पष्टता आणि सातत्य नसणे, देशाच्या विकासाऐवजी राजकारणाला अधिक महत्त्व देणे, शैक्षणिक क्षेत्रातील कठोर चौकट, राज्य सरकार, केंद्र सरकार यांचे शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेला शैक्षणिक क्षेत्राकडे असलेलं दुर्लक्ष, राजकीय हस्तक्षेप इत्यादी गोष्टी आपल्या देशातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. या प्रश्नांची अचूक उत्तरे आपण शोधली पाहिजेत, तरच आपला भविष्यकाळ उज्ज्वल होईल. आपल्याला आपल्याला नेहमी तज्ज्ञ समित्या स्थापन करण्याची आणि वेळेवर कारवाई न करता प्रचंड मोठा अहवालाचा दस्तावेज तयार करून सरकारला सादर करण्याची आणि मग या अहवालावर कधीही कारवाई होत नाही. जग वेगानं पुढे जात आहे. आपल्याला आता रेंगाळणे, आळस करणे परवडणारे नाही. जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आपण वेगाने या स्पर्धेत तयारीनिशी सामोरे गेलो पाहिजे. दुसरे कोणीही आपल्या प्रश्नाची उत्तरे देऊ शकत नाही. मी मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही, कारण स्वर्ग पाहून वापस कोणीही आलेला नाही. हे आपले जे पूर्वज, आपले आई वडील जे सांगत होते त्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल. आणि म्हणून कोणीतरी करेल, कोणीतरी सांगेल असं नाही. आपल्या प्रश्नाची उत्तरे आपणच शोधावे लागतील, तर आपण या सगळ्या भविष्यातल्या शैक्षणिक बदलाला सामोरे जाऊ शकू. अन्यथा हा विषय घ्या, तो विषय घ्या, सक्ती करून सगळ्याच गोष्टी होत नसतात. विद्यार्थ्यांच्या मागे लागून ते होत नसते. तर संपूर्ण समाजाला शैक्षणिक गुणवत्तेची भूक लागली पाहिजे. ही भूक लागली नाही, नुसत्याच कागदांची, प्रमाणपत्राची भूक लागली तर त्यातून नोकरीच्या संध्या उपलब्ध होणार नाहीत. तुमच्याकडे काय आहे? आणि म्हणून गांधींनी म्हटलेलं होतं की प्रत्यक्ष कृतीविना मिळवलेलं ज्ञान हे शृंगारलेल्या प्रेतासारखं आहे. प्रेताचा कितीही शृंगार केला तर ते अधिक काळ आपल्याला ठेवता येत नाही, त्याचा अंत्यसंस्कार करावाच लागतो. आणि म्हणून हे आपल्याला जर टाळायचं असेल तर आपण भविष्यासाठी तयार झालं पाहिजे. नवं शैक्षणिक धोरण समजून घेतलं पाहिजे. हे एक विषय राहून चालत नाही. सर्व फॅकल्टी आपल्याला कशी टिकवता येईल, सर्व फॅकल्टीचे विषय एकाच विद्यार्थ्याला आर्ट, सायन्स, कॉमर्स सगळ्या फॅकल्टीचं प्राथमिक नॉलेज, इंटरडिसिप्लिनरी नॉलेज कसं देता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि आहेत ती मुलं कशा पद्धतीने कौशल्यपूर्ण विकसित बनवता येतील याचा आपल्याला विचार करावा लागेल. अन्यथा एकाच मुलासाठी दोघांनी संघर्ष करायचा, दोन महाविद्यालयांनी संघर्ष करायचा, यातून काहीही होत नाही. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण भविष्यातल्या ह्या शैक्षणिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी काय करावं. मी म्हणतो तेच खरं असं नाही, पण यावर किमान चर्चा ही झाली पाहिजे, होत गेली पाहिजे, आपण बोललो पाहिजे आणि अभिव्यक्त झालो पाहिजे. आपल्याला काय वाटते, म्हणजे दुसरे कोणीही आपल्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या समस्या आपणच सोडवल्या पाहिजेत, आपली उत्तरं आपणच शोधली पाहिजेत, त्याचप्रमाणे आपणच कार्यवाही केली पाहिजे. असे केले तरच भविष्यामध्ये आपण टिकू. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.